नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला अंड्यापासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 7 अंडे मी शिजवून साल काढून असे तुकडे करून घेतलेले आहेत. मधोमध 2-2 काप केलेले आहेत. ह्याच्या अगोदर पण ह्या रेसिपी मी सगळ्या अपलोड केलेल्या आहेत. त्यासाठी बघा हे आपल्याला जे मसाल्याचं साहित्य काय काय पाहिजे ते तुम्हाला सांगते. सुक्कं खोबरं अर्ध्या वाटीचा अर्धा भाग घेतलेला आहे, थोडंसं जास्त कमी जर घेतलं तरी पण चालू शकते. आणि तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून असं चांगलं भाजून घेतलेलं आहे. एकदम करपून द्यायचं आणि असं चांगलं भाजून घ्यायचं. एक गड्डी लसूण घेतलेलं आहे, ती पण थोडंसं भाजलेलं आहे. 2 बारीक आकाराच्या पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण भाजून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच काप केलेले आहेत आल्याचे छोटे छोटे, ते पण हलकेसे भाजून घेतलेले आहेत. एक टोमॅटो ते पण असे तुकडे करून बघा ते पण भाजून घेतलेले आहेत. मीडियम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत, ते पण असे मी थोड्याशा तेलावर भाजून घेतलेले. सगळं साहित्य मी हलकंसं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. आणि हे काय करायचं आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, बारीक करून घ्यायचा आहे. तवा ठेवलेला आहे गरम करायला, त्याच्यामध्ये बघा 2 ते 2.5 चमचे मी असा बटर घेतलेला आहे, वितळून देऊया. बटरच्या जागी तुम्ही तेल जरी वापरलं तरी पण चालू शकते. त्याच्यामध्ये आता आपण साहित्य टाकून घेऊया. त्यात टाकायचं आपल्याला थोडंसं एकदम मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे. त्यात टाकायचे थोडीशी मिरची पावडर, थोडीशी टाकणारे हळद, एकदम छोट्या अर्धा चमच्याला बी कमी अशी मी घेतलेला आहे तो चाट मसाला घेतलेला आहे. हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला जरी टाकला तरी पण तुम्ही चालू शकते. आता ह्याच्यात काय करणार आहे माहिती आहे का, अंडी सोडून घेणार आहे. अशा पद्धतीमध्ये बघा मी सगळे अंडे असे पलटी करून टाकून घेतलेले आहेत. आणि ह्यांना काय करायचं माहिती आहे का, गॅस आहे मीडियम, 1-2 मिनटं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. खालची साईड चांगली भाजली का असं हलवत राहायचं थोडं थोडं, मग पलटी करायचं. आपली अंडी भाजतात तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. त्या वाटणामध्ये बघा एक थोडीशी कोथिंबीर घेतलेली, जास्त टाकायची नाही, कवळी कवळी देठं पण घेतलेली आहेत. आता हे मी वाटून घेते, पलटी करून घेऊया. तर मधली पहिली पलटी करायची असे आणि चांगले भाजून घ्यायचे बरं का. पलटी करून घेतल्यात बघा, खालची साईड आता आपण भाजून घेऊया. पाण्याचा वापर मी थोडा सुद्धा केला नाही, बारीक करून घेतलेला आहे, एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. थोडंसं हे ना दरदर जरी ठेवलं ना तरी पण छान लागतं आणि बारीक जरी करून घेतलं तरी पण चांगलं लागतं. खालची साईड पण बघा अंड्याची चांगली भाजली गेलेली आहे. आता तवा आपला गरमच आहे, त्याच्यातच असं मी असं पलटी करून खाली तवा उतरून घेणार आहे. गॅसवर बघा कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला, एक पळी टाकायची आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया कांदा. तर एक मीडियम आकाराचा कांदा बघा मी चॉपरला एकदम बारीक केला होता, तर ह्या चमच्याच्या मापाने 2च चमचे टाकलेला आहे, कारण आपण भाजून सुद्धा आपण ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे ना. कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी हळद, कारण जेव्हा आपण अंडे भाजून घेतली ना तर त्याच्यामध्ये पण हळद टाकलेले होते. आणि त्यात टाकायचे आपल्याला हा जे आपण वाटून घेतला होता ना मसाला, हा मसाला टाकायचा. मसाला बघा मी टाकून घेतलेला आहे. गॅस आहे मीडियम, आता हा काय करायचा माहिती आहे का, 2 मिनटं चांगला परतून घ्यायचा. भाजून तर आपण घेतलं होतं तरी पण आपण ह्याला 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं बघा 2 मिनटं मी परतून घेतलं होतं, कारण आपण हा तर सगळं भाजूनच घेतलं होतं. गॅस बारीक करते आणि त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. आपला हा कोल्हापुरी मसाला 1 चमचा घेतलेला आहे, गरम मसाला 1 चमचा, धने जिरे पावडर 1 चमचा, चवीप्रमाणे मीठ. आता हे पण आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात काय केलं होतं, मी थोडंसं गरम पाणी घेतलं होतं, ते आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. पाणी ओतल्यानंतर बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे, गॅस बारीक केलेला आहे आणि एक 2 ते 3 मिनटं आपण झाकण ठेवूया. झाकण काढून घेऊया. एक 2 मिनटं झालेले आहेत बघा. बघा आपला मसाला चांगला शिजला गेलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता हीच तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे असेल का नाही थोडीशी, तर मग थोडंसं अजून पाणी टाकायचं. मस्त असं होतं बघा, किती छान झालेले आहे बघा. ह्याच्यामध्ये अजून पण जास्त थोडीशी अंडी तुम्ही टाकू शकता. गॅस मिडियम केलेला आहे, कारण बारीक गॅसवर ठेवलं होतं. त्याच्यामध्ये बघा ही अंडी जी आपण भाजून घेतली होती ना, हे टाकून घ्यायचे सगळे अंडी. बघा मी सगळे टाकून घेतलेले आहेत. आता त्याला काय करायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस परत बारीक करायचं. ह्याच्यामध्ये आपल्याला आता पाण्याचा वापर वगैरे अजिबात करायचा नाही, तर थोडासा मी बारीक करणार आहे एकदम. आणि एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं, बघा मस्त असं झालेलं आहे. वरून टाकायची आपण थोडीशी अशी कोथिंबीर आणि बघा किती एकदम चवदार एकदम मस्त असं लागेल. एकदा असं झटपट करून बघा तुम्ही. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.